पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
सुभाषनगर हुळ्ळे प्लॉट येथे मुस्लिम धर्माचे धर्मगुरू मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिनानिमित्त महाप्रसादाचे आयोजन, ईद ए मिलाद साजरी. मिरज तालुका सुभाषनगर वृत्त सविस्तर वृत्त असे की ईद ए मिलाद म्हणजेच मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस सबंध भारतामध्ये मुस्लिम बांधवांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याच निमित्ताने सुभाषनगर येथील हुळ्ळे प्लॉट सुभाषनगर येथे मुस्लिम बांधवांच्या वतीने ईद ए मिलाद हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मुस्लिम धर्माचे धर्मगुरू मोहम्मद पैगंबर यांनी दिलेला सामाजिक संदेश आणि धर्माची शिकवण आचरणात आणण्यासाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळा सुभाषनगर येथील शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी मुस्लिम धर्माची शिकवण, आचरण याचे महत्त्व आपल्या भाषणातून तसेच व्याख्यानातून सादर केले. यावेळी उर्दू प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका पठाण मॅडम, शिक्षिका सबिया सणदे, असरद हिप्परगे, उजमा मनेर, तमन्ना कलंगडे, अध्यक्ष रेश्मा शेख, सुमय्या मौलवी, व्यवस्थापन समिती रिजवाना मोमीन, बिस्मिल्ला तहसीलदार सलमा शेख यांच्यासह शालेय शिक्षिका, कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. ईद ए मिलाद या निमित्ताने महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आले होते. हजारो ग्रामस्थांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सदर कार्यक्रमाचे आयोजन हुळ्ळे प्लॉट येथील सामाजिक कार्यकर्ते व माजी ग्रामपंचायत सदस्य मनसूर नदाफ, सुलेमान मुजावर, वसीम शेख, रावसाहेब लोखंडे, ग्रामपंचायत सदस्य मनोज नांद्रेकर, रफिक नानावटी, प्रणव वाघमारे, अब्दुल जातकर तसेच हुळ्ळे प्लॉट येथील सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी माजी ग्रामपंचायत सदस्य प्रवीण कोरे तसेच नागरिक उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londe, Subhashnagar, Miraj.
आज सुभाषनगर हुळ्ळे प्लॉट या ठिकाणी मोहम्मद पैगंबरांच्या जन्मदिवसानिमित्त महाप्रसादाचं आणि धार्मिक एक सामाजिक कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलं आहे. सर्वप्रथम मी सर्व सुभाषनगरवासियांना आणि सर्व धर्मीय लोकांना मोहम्मद पैगंबर जयंतीच्या निमित्ताने त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे मोहम्मद पैगंबरांची जी शिकवण आम्हाला दिलेली आहे, ती जी शिकवण सर्व धर्मीयांसाठी पण आहे, त्या सर्व धर्मियाप्रमाणे आम्ही आज इथं महाप्रसादाचं एक नियोजन केलं आहे. त्याचबरोबर छोट्या मुलांचा तकरीरचा एक कार्यक्रम आम्ही या ठिकाणी केलेला आहे.
आज सुभाषनगर हुळ‌्ळे प्लॉट येथे ईद ए मिलाद निमित्त, ईद ए मिलाद म्हणजे काय? ईद ए मिलाद म्हणजे मोहम्मद पैगंबरांचा जन्मदिवस. जन्मदिवस न म्हणता आपण त्याला ईद ए मिलाद असं म्हणतो. आज ईद ए मिलाद निमित्त हुळ‌्ळे प्लॉट येथे लहान मुलांचा त्यांच्या दिलेल्या शिकवणी व त्यांच्या कुराणमधले पवित्र जे श्लोक आहेत कुराणमधले, त्याचा अर्थ काय किंवा मोहम्मद पैगंबरांचं आयुष्य त्यांनी संपूर्ण समाजासाठी, संपूर्ण मानवतेसाठी कसा खर्ची घातला, याचं एक विश्लेषण म्हणजे तकरीर हा कार्यक्रम आपण लहान मुलांच्याकडून चांगल्या पद्धतीनं शिकायला सर्व समाजाला आपल्याला मिळणार आहेत. आणि इस्लामबद्दल जे गैरसमज आहेत लोकांचे, ते या माध्यमातून इस्लाम धर्माची जी शिकवण आहे, मानवतेची आणि समतेची जी शिकवण आहे, ती सर्व समाजामध्ये, मानवतेमध्ये, संपूर्ण मानवतावादी विचारवादी हा विचार संपूर्ण समाजामध्ये रुजला पाहिजे, यासाठी आज तकरीरचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे.